विद्येचं माहेरघर म्हटलं जाणारं पुणे सध्या विविध गोष्टींनी चर्चेत आलेले आहे. अशाच तीन मैत्रिणी बाहेर गावातून पुणेमध्ये आपलं उच्च शिक्षण घेण्यासाठी आलेल्या आहे. त्या कोथरूड विभागात राहत असताना अचानक त्यांची एक मैत्रीण संभाजीनगरवरून त्यांच्याकडे राहायला येते. तर संभाजीनगरला तिचं सासर असतं. सासरच्या जाचाला कंटाळून ती पुण्यात या तीन मैत्रिणींकडे येते. मैत्रिणींना तिच्या घरी झालेले थोडेसे वादविवाद सांगते. तर त्या मैत्रिणी तिला महिला समुपदेशन केंद्राकडे जाण्याची माहिती देतात. तर ती महिला त्या समुपदेशन केंद्राकडे जाते, झालेल्या सगळ्या गोष्टींची माहिती त्या समुपदेशन केंद्राला देते आणि त्यानंतर घडतं एक भयानक घटना. तर ती घटना अशी असते की त्या तीन मैत्रिणी कोथरूड विभागात राहतात आणि अचानक सकाळी 9-9:30च्या दरम्यान एक पोलीस पथक त्यांच्या दारावर टकटक करतं. तर संभाजीनगरवरून आलेले पोलीस उपनिरीक्षक कामटे, कोथरूड विभागाच्या सहाय्यक पोलीस निरीक्षक premapatil आणि सोबतीला असलेले 2-3 हेड कॉन्स्टेबल त्या मुलींच्या फ्लॅटवर जातात, बऱ्याच गोष्टींची चौकशीच करतात. काही काही समाज माध्यमांमध्ये अशीही माहिती समोर आली की काही मुली नुकत्याच आंघोळ करून बाहेर पडलेल्या होत्या. त्यात हवालदार वगैरे त्या महिला हवालदारांनी सांगितलं दामिनी पथकाच्या की काहींनी तुम्ही मुलीच आहेत, कपडे बदला आमच्यासमोर आणि तुम्हाला एन्क्वायरीसाठी पोलीस स्टेशनला नेण्यात येते. तर त्या तीन मुलींना APIने म्हणजे ज्या premapatil आहे यांनी जातीवाचक शिवीगाळ केलेली आहे. तुम्ही रूमवर एकट्याच राहता का, मग तुमच्या रूमवर मुली येत असतील, मग तुम्ही काही मुलींनी बॉयकट केलेले होते म्हणून त्यांना लेस्बियन वगैरे अशाही गोष्टींनी हिनवण्यात आलेले. आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा होता तो जातीवाचक शिवीगाळचा. ह्या गोष्टी घडल्यानंतर त्या तीन मुलींना कोथरूडच्या पोलीस स्टेशनला नेण्यात येतं. तिथल्या एका जिथं महिलांवर म्हणजे जिथे महिलांना वेगळे प्रश्न विचारले जातात अशा एका खोलीत नेण्यात येतं, ज्या खोलीमध्ये CCTV camera वगैरे नाही आहे. तर त्या खोलीमध्ये त्या महिलांना मारहाण वगैरे करण्यात येते. ती नेमकी ती संभाजीनगरहून आलेली महिला कुठे आहे, काय आहे, या बऱ्याच प्रश्नांविषयी विचारणा करण्यात येतली. आणि याच्यामागे जी घटना आहे की संभाजीनगरला जी जी मुलगी असते जिचा विवाह झालेला आहे, तिचेही सासरे पोलीस विभागामध्ये मोठ्या पदावर ऑफिसर असतात, ते निवृत्त झालेले, अशीही माहिती समाज माध्यमांना येते. तर ह्या तीन मुलींना त्या कोथरूड विभागात नेल्यानंतर त्याच्यातल्या दोन मुलींची सुटका केली जाते. एका मुलीला जवळपास 2 ते 3 पोलीस स्थानकात फिरवण्यात येतं आणि रात्री 12 वाजेनंतर तिला रस्त्यावर अज्ञातस्थळी सोडून देण्यात येतं. म्हणजे यामुळे या गोष्टीमुळे एक असं वास्तव समोर आलं आहे की एक महिला दुसऱ्या महिलाचे प्रश्न समजून घेऊ शकते का जास्तीत जास्त? तिला रस्त्यावर अज्ञातस्थळी सोडून पोलीस निघून जात आहे म्हणजे किती महिलांविषयी ते बेजबाबदार वागते, ह्याही गोष्टी पुणे पोलिसांच्या बाबतीत समोर आलेल्या आहेत. आणि अशाच वेळी सुजात आंबेडकर वगैरे, रोहितदादा पवार आहेत, कर्जत जामखेडा विधानसभेचे आमदार आणि काही जे सामाजिक कार्यकर्ते या मुलींना न्याय मिळवून देण्यासाठी रस्त्यावर उतरले. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा असा होता की या मुलींना जातीवाचक शिवीगाळ करण्यात आली होती आणि मारहाण देखील करण्यात आली होती. आणि त्या मुलींचं म्हणणं होतं की ह्या पोलिसांवर ॲट्रॉसिटीचा कायदा म्हणजे ॲट्रॉसिटीचा कायदा दाखल करण्यात यावा, जेणेकरून त्यांना लवकरात लवकर शिक्षा होईल. पण आजही पोलिसांनी त्या पोलिसांच्या विरोधात कुठलीही केस दाखल केलेली नाही आहे. तर असं म्हणता येईल की खरंच जिथे विद्येचं आज माहेरघर आहे तिथे विद्या घेणारे लोकच आज सुरक्षित नाही आणि जे आज सुरक्षा देणारी लोक आहेत तीच सुरक्षेचे भक्षक ठरले असंही म्हणता येईल. धन्यवाद.